ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य. ज्यांना पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येते त्यांनी हे काम करा. सकाळी तुम्हाला जर तीन ते पाच या वेळेत तुम्हाला जाग येत असेल तर फक्त हे एक काम करा. कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील. सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे तीन वेळा बोला आणि असं तुम्ही केलं तर त्याचवेळी ती इच्छा पूर्ण होते. त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे कसे करता येईल? तुमची जी काही इच्छा असेल, मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यांसाठी असो किंवा नोकरीसाठी असो किंवा आर्थिक प्रगतीसाठी असो किंवा मग ती तुमची आध्यात्मिक इच्छा असो, नक्कीच पूर्ण होते. जर एखाद्या आध्यात्मिक मार्गात कुठेतरी पुढे जायचे असेल किंवा त्याच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व पूर्ण होतील जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर आपण असे तीन वेळा बोलतो तेव्हा. सगळ्यात प्रथम आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही तीन ते पाच अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की आता ब्रह्ममुहूर्त, मग तुमचा सूर्य किती वाजता उगवतो ते पहा. त्याच्या दीड तास आधी ब्रह्म ब्रह्ममुहूर्त असतो. तुमच्या देशात सूर्य किती वाजता उगवेल त्याच्या आधीचा तो दीड तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षणात पुढे जायचं असतं तर कोणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, कोणाला खाजगी नोकरी मिळवायची आहे, कंपनीत नोकरी मिळवायची आहे, कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर कोणाला व्यवसायात वेगवेगळ्या संधी हव्या आहेत. काहींना स्वतःला खूप पुढे न्यायचं असतं, पुढची पोझिशन घ्यायची असते, तर काहींना मुलं, मुलगी, मुलगा हवा असतो, तर काहींचे लग्न जमत नाही, काहींवर खूप कर्ज आहे तर ते भेटत नाही, अशा अनेक घरच्यांची गरज असते. काहींना आध्यात्मिक पुढे जायचं असतं आणि काहींना त्या परमात्म्या परमात्म्याशी एकरूप व्हायचं असतं.
काहींना आत्मसाक्षात्कार करायचा आहे. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे. त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात. त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता त्यांच्या घरामध्ये असतात. अशा वेळी या प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आई वडील, आपली आजी आजोबा किंवा ज्येष्ठ ऋषीसुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असतात. त्यांना माहीत होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करणे सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. आजही तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो, मग तुम्ही म्हातारी किंवा तरुण असाल, ते सर्वांना ल सकाळी लवकर उठायला सांगतात. आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात. सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात. तुमचे शरीर तंदुरुस्त राहते. तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते. त्या ज्यावेळी तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते त्यावेळी तुम्ही भारतात राहत असाल तर तुमचा ब्रह्ममुहूर्त तीन वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होतो आणि पहाटे साडेपाच वाजेपर्यंत चालू असतो. या दरम्यान तुम्हाला उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग अंथरुणातून उठल्यानंतर तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसला तरी चालेल किंवा मग पूजेच्या घरात जिथे तुमच्या मनाची इच्छा असेल तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचं आहे. मग हे असे करायचे, तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगाने श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि शांतपणे सोडायचा आहे. त्यामुळे तुम्हाला शांततेचा अनुभव आलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचं आहे. या श्वासावर लक्ष द्यायचे आहे. आपले श्वास नैसर्गिक असले पाहिजे. जसे ते येत आहेत ते जाणून बुजून बदलण्याचा प्रयत्न करू नका. शरीरात नामाचे चिंतन करावे लागेल. जे करायचं आहे ते शांतपणे करावे लागेल. श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नामजप करायचा आहे.
याची विधी आम्ही शेवटी तुम्हाला सांगू. यावेळी तुम्ही जागे होता. शारीरिक शे शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नामजप केल्याने तुमचे मूलाधार चक्र केंद्रस्थानी येते आणि त्यांची सिद्धी सुरू होते. यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू शकते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या सम समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज देखील संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी, पैशांच्या अडचणी देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराने परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल तिथे परमेश्वराचे अदृश्य शक्ती देखील तुमच्याबरोबर राहील, तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तेथे तुम्हाला बरे वाटेल. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो. परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल. जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मगच तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नाम तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून देखील करू शकता. तुम्ही कुठेही बसू शकता. मी पलंगावर बसलात किंवा कुठेतरी खाली बसला असाल, जिथे तुम्हाला आराम वाटत असेल तिथे तुम्ही बसला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ करण्याची, चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही असेच बसू शकता. मग आपल्याला सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे नाव निवडता, तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे ते श्रीराम असू शकतात, श्री स्वामी समर्थ असू शकतात, दत्तगुरू किंवा मग कृष्णा किंवा येशू असू शक असू शकतात. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे, त्या परमेश्वराचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसाल तिथे पंधरा मिनिटे तुमचे जे कोणी परमेश्वर नाव घेत राहायचे आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे, ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे आणि ती अनुभवायची आहे. तिच्याशी तुम्हाला एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याच वेळी बोलायचं आहे आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात पूर्ण होतील. आता याचा परिणाम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील.
तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटापेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ती वेळ तीस मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या परमात्म्याशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी असेल ती तुम्ही तीन वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आणि ती इच्छा व्यक्त करायची. मग हळूवारपणे श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा आपल्याला तेच बोलायचं आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास घ्यायचा आहे आणि पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाशी श शक्ती पूर्ण करेल, पण तुम्हाला पंधरा मिनिटे नाम जप करून झाल्यानंतरच हे करायचं आहे. हे विसरू नका, तुम्ही पंधरा ते तीस मिनिटे नामजप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचली जाते. हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचे आहे. हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेले आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे, म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. तो सर्वांना देतो. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट राहायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, पंधरा मिनिटे नामजप करायचा आहे. तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात असे समजा आणि पंधरा मिनिटानंतर कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे, जी काही इच्छा आहे ती हळूवारपणे श्वास घेत तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. भक्तांनो, यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून इच्छा त्या परमेश्वराला जवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्री swamisamarth. Shri Gurudev Datta हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.